आता मी मराठवाड्यात आलो, अनेक ठिकाणी मोर्चे दिसले. बांगलादेशमध्ये जे हिंदू बांधव आहेत त्यांच्यावर होत असणाऱ्या अत्याचाराविरुद्ध काही रॅली निघत होत्या. कोणत्याही समाजावर होणारे हल्ले हे निषेधार्हच आहेत आणि बांगलादेशमधल्या आमच्या हिंदू बांधवांच्या संरक्षणाची जबाबदारी परराष्ट्र धोरणाच्या संदर्भामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची आहेच. पण एकाच वेळी जेव्हा काही गोष्टी घडायला लागतात तेव्हा त्याच्यामध्ये काही धूर तर निघत नाही ना, याची शंका येते. अशा पद्धतीनं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न जर होत असेल तर तो प्रयत्न मात्र हाणून पाडावा लागेल. कारण परवाच एका महंतांनी एक आक्षेपार्ह विधान केलं इतर धर्माच्या बाबतीमध्ये. दोन हजार अठरा साली हेच महंत एकाच व्यासपीठावर बसून मुस्लिम धर्मगुरूंबरोबर हरिनाम सप्ताह घेत होते. अचानक त्या महंतांना जेव्हा वेगळं काहीतरी बोलावंसं वाटतं तेव्हा ही शंका आल्याशिवाय राहत नाही. निवडणुकीच्या तोंडावर यांना या पद्धतीनं जाती जातीत विष कालवून, धार्मिक द्वेष वाढवून स्वतःची राजकीय पोळी तर भाजायची नाही ना, ही शंका आल्याशिवाय राहत.